कासेगावमध्ये साकारण्यात येणार दर्यापती शिवराय. पाटील युवा शक्ती आणि समस्त शिवप्रेमी यांच्यातर्फे मराठा आरमार प्रतिकृतीचे प्रदर्शन. समुद्रावर सत्ता स्थापन करण्याबरोबरच युरोपीय शक्तींच्या व्यापाराला शह देण्यासाठी आणि सिद्दीच्या जाचाला आळा घालण्यासाठी सागरी जलदुर्ग उभारून बंदरे मजबूत केली. कल्याण, भिवंडी, पेण येथे जहाज बांधणी कारखाने सुरू केले. स्थानिक कोळी, भंडारी, गावीत या लोकांच्या नौक्या नाण्याचा उपयोग करून एक बलाढ्य मराठा आरमाराची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. अशा या शिवकालीन आरमाराच्या माहितीचे प्रदर्शन कासेगाव येथे आयोजित करण्यात आले आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 19 फेब्रुवारी रोजी पाटील युवा शक्ती आणि समस्त शिवप्रेमी कासेगाव यांच्यातर्फे रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर, वधूवर सूचक मेळावा, शस्त्र प्रदर्शन अशा विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवरायांना भारतीय नौसेनेचे जनक म्हणून गौरवण्यात आले होते. त्यांच्या अतुलनीय आरमाराची यशोगाथा म्हणजेच दर्यापती शिवराय. यावर्षी मराठा आरमार प्रतिकृतीचे 2 दिवसीय प्रदर्शन 19 फेब्रुवारी आणि 20 फेब्रुवारी रोजी ग्राम सचिवालयासमोर बाजारपेठ येथे भरवण्यात येणार आहे. इतिहास अभ्यासक कुमार गुरव यांनी संग्रहित केलेल्या माहितीचा खजिना यावेळी मांडण्यात येणार आहे. सदर प्रदर्शनामध्ये इसवी सन 1200 ते 2000 पर्यंतच्या आरमारांचा इतिहास मांडण्यात येणार आहे. विशेषतः शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या मराठा आरमारासह विविध प्रकारच्या जहाजांची निर्मिती, जलदुर्गांच्या छायाचित्रासह माहिती लक्षवेधी ठरणार आहे. गडकिल्ले आणि शिवचरित्र या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. याच किल्ल्यामधील शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला. रायगडावर राज्याभिषेक झाला. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाचा कोतळा काढला आणि सिंहगडाच्या लढाईत लाडका तानाजी गेला. अशा अनेक घटनांची साक्षीदार म्हणजेच आपले गडकिल्ले. अशाच गडकिल्ल्यांच्या प्रतिकृतीचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. तसेच यावर्षीपासून सामाजिक, आध्यात्मिक, क्रीडा, वैद्यकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तिमत्वांचा गौरव म्हणजेच राजा शिवछत्रपती पुरस्कार 2025 देण्यात येणार आहे. यावेळी 30 फूट लांबीच्या मराठा आरमार नौकेची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे.